डॉक्टर घैसासला आज पोलीस नोटीस पाठवणार आहे. गर्भवती मृत्यू प्रकरणी चौकशीसाठी बोलवलं जाणार आहे. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी घैसासवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. डॉक्टर घैसासला आज आता पोलीस नोटीस पाठवणार आहे. त्यामुळे या संदर्भात आज काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. गर्भवती मृत्यू प्रकरणी आज चौकशीसाठी हजर राहणं डॉक्टर सुश्रुत घैसासला आवश्यक आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत जोडलेत. बालाजी, डॉक्टर घैसासला आज पोलीस नोटीस पाठवणार आहेत, काय घडामोडी आज घडू शकतात?
करण, डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर ही सगळी कायदेशीर प्रक्रिया आहे आणि त्याचाच भाग म्हणून त्यांना नोटीस पाठवण्यात येणार आहे. मात्र हा जो गुन्हा आहे तो गुन्हा जामीनपात्र गुन्हा असल्याने त्यांना अटक होण्याची शक्यता फार कमी आहे. मात्र त्यांची चौकशी करावी लागणार आहे. चौकशी करण्यासाठीची जी नोटीस आहे ती आज Pune पोलीस डॉक्टर घैसास यांना पाठवणार आहेत. या अगोदर सुद्धा डॉक्टर घैसास यांच्या चौकशी झालेली आहे, त्या संदर्भात एव्हिडन्स तयार करण्यात आलेले आहेत. मात्र आणखी एकदा कायदेशीर प्रक्रियेचा भाग म्हणून ही चौकशी करण्यात येईल. त्यानंतर त्यांच्यावर दोषारोपपत्र सगळे एव्हिडन्स गोळा करून दाखल करण्यात येईल. या प्रोसेसला जवळपास 8 ते 12 दिवस लागतील. मात्र आज मात्र त्यांना नोटीस पाठवून पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं जाऊ शकतं, त्यांची चौकशी केली जाऊ शकते. कारण ससूनने जो पहिला अहवाल दिला त्यामध्ये त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आलेला नव्हता. मात्र Pune पोलिसांनी परत एकदा 4 प्रश्नावर अभिप्राय मागवला आणि त्यानंतर हा गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे Pune पोलिसांच्या चौकशीला विशेष असं महत्त्व आहे. करण.
नक्कीच बालाजी, या चौकशी दरम्यान नेमक्या काय घडामोडी आणखीन समोर येतात, कुठले नवीन खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.